शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, तुमचं सर्वप्रथम चॅनलमध्ये स्वागत. मी विठ्ठल पाटील. जर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघणार आपण आहोत, जर पावसाळी कांदा लागवड तुम्हाला करायची असेल आणि त्या कांदा लागवडी करताना जे 80 ते 90 दिवसात हे येणारं पीक आहे पावसाळी, तर यामध्ये भाजीपाला पीक हे महाराष्ट्रामध्ये बरेच भागात केलं जातं. तर त्याची माहिती म्हणजे त्याचं टॉप बियाणं कोणतं आपण निवड केली पाहिजे आणि टॉप बियाणं कोणतं आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस पावसाळी कांदा करतो त्यावेळेस आपण बियाणे सिलेक्शन करणं ही सगळ्यात महत्त्वाची सुरुवातीची गोष्ट असते. तर आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत की जे बियाणं आहेत टॉप 5 आपण बघणार आहोत, जे कांदा लागवड करायचे पावसाळी, त्याची माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत आणि त्याच्याविषयी अधिक माहिती आपण हे या व्हिडिओमध्ये पुढे बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पुढे बघा.
पावसाळी कांदा करायचा आहे तर यातलं टॉप 5 मधलं जे पहिलं बियाणं आहे लाल कांद्यामधलं जिंदल सीडचं रेड डायमंड. जिंदल सीडच्या या रेड डायमंडचं आपण आता वैशिष्ट्य जाणून घेऊया. ह्या बियाणाचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे फिकट गुलाबी रंग, चमकदार व आकर्षण आहे. हे वाण 90 ते 95 दिवसामध्ये काढणीला तयार होतो. जिंदलचं जे रेड डायमंड आहे ते साठवणीसाठी खूप चांगलं आहे. ह्या बियाणापासून जो कांदा तयार होतो तो कांदा चमक जास्त असल्यामुळं बाजारभाव बी त्याला चांगला भेटतो. दुसरं बियाणं म्हणजे ओम गायत्री फार्मा प्रोड्युसर कंपनीचं पावसाळी कांदा बियाणं नाशिक लाल. याचा कालावधी 80 ते 90 दिवसाचा. त्याचबरोबर गोलाकार गडद लाल रंगाचा हा कांदा आणि घट्ट पत्तीचा आकाराचा कांदा. तर एका कांद्याचं वजन 100 ते 120 ग्रॅम एवढं असतं. पावसाळी कांदा लागवडीमधील महत्त्वाचं आता तिसरं जे कांदा लागवडीसाठी जे वापरलं जाणारं बियाणं आहे ते आता आपण बघूया, ते म्हणजे यशोदा सीडचं किमसन कांदा बियाणं. याचा कालावधी सांगायचा झाला तर 75 ते 90 दिवसाचा कालावधी, गडद लाल रंग आणि एका कांद्याचं वजन जे आहे ते 100 ते 120 ग्रॅम एवढं निघालेलं बघायला भेटतं आपल्याला. पावसाळी कांदा पिकामधील महत्त्वाचं चौथं बियाणं म्हणजे सिद्धांत कंपनीचं सिद्धांत कांदा सुपरस्टार. 80 ते 90 दिवसामध्ये निघणारा कांदा, गुलाबी कलर असलेल्या कांद्याचं वजन 100 ते 120 ग्रॅम. पावसाळी कांद्यामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणारं म्हणजे सिद्धांत कंपनीचं सिद्धांत सुपरस्टार. यानंतर आपण बघूया पाचव्या नंबरचा कांदा बियाणं. पावसाळी लागवड करत असाल तर पाचव्या नंबरचा जो कांदा येतो तो म्हणजे जिंदल सायन्सचं जिंदल कोहिनूर 9. पूर्ण लागवडीपासून 80 ते 85 दिवसात कांदा तयार होतो. गडद लाल रंगाचा चमकदार आकर्षण असणारा कांदा, यामुळे बाजारभाव बी चांगला मिळतो. कमी व जास्त पावसात सर्वोत्तम चांगलं उत्पन्न देणारं हे वाण. पावसाळी कांदा करायचा आहे आणि आता तुम्हाला अजून एक यामध्ये एक सहावं सांगतोय मी, तर ओम गायत्री फार्मा प्रोड्युसर कंपनीचं बलवान कांदा बियाणे. जरा जास्त उशिरा हा निघणारा कांदा 90 ते 95 दिवसामध्ये निघतो. गडद रंग लाल, सरासरी एका कांद्याचं वजन 140 ते 200 ग्रॅम. खरीपामध्ये लागवडीस योग्य असा हा वाण, पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन देणारा हे कांद्याचं बियाणं. तुम्हाला पावसाळी कांदा करायचा आहे. यानंतर आपण अजून एक कांद्याचं महत्त्वाचं बियाणं बघूया. पंचगंगा कंपनीचं पंचगंगा एक्सपोर्ट स्पेशल हे कांदा बियाणं. याची टिकवण क्षमता चांगली, 80 ते 90 दिवसामध्ये निघणारा कांदा, सरासरी एका कांद्याचं वजन 150 ते 200 ग्रॅम, गावठी लालसर रंग. या कांद्या बियाणाला मार्केटमध्ये खूप मागणी आहे. यानंतर आपण अजून एक कांदा बियाणं बघूया, ते म्हणजे एलोरा कंपनीचं एलोरा चायना किंग. 80 ते 90 दिवसामध्ये निघणारा कांदा, रंगाने लाल असलेला, बाजारामध्ये जास्त प्रमाणात मागणी असणारा हा कांदा, वजनदार कांदा, भरघोस उत्पादन मिळवून देणारा कांदा.
मित्रांनो, हे जे होते बियाणे ते 5 टॉप बियाणे होते जे आपण पावसाळी कांदा लागवड करण्यासाठी वापरू शकतो. ते बियाणे तुम्ही ज्यावेळेस खरेदी करता त्यावेळेस तुम्हाला त्यांच्या पॉम्पलेटवर तिथे गेल्यानंतर तुम्ही त्याच्यावर माहिती दिलेली असते, त्या माहितीप्रमाणे तुम्ही कांदा लागवड करू शकता. ते बियाणे एकरी तुम्हाला कमीत कमी 3 ते 5 किलोपर्यंतच्या डिफरन्समध्ये, जसं की पाऊस जसा जास्त पडतो पावसाच्या वातावरणानुसार तुम्हाला ते वापरायचं आहे, ते बियाणं वापरायचे आहेत. आणि कांदा लागवड करताना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे बियाणे बीज प्रक्रिया त्याच्यावरची जी करायची आहे ती केली पाहिजे आणि ती नक्कीच तुम्ही करा. कांदा लागवड तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्या भागातून करताय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडतं बियाणं कुठलं आहे ते पण नक्की कमेंटमध्ये शेतकऱ्यांना सांगा. तुम्हाला काय माहिती सांगायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण ती कमेंट आहे ते पिन करूया, जेणेकरून जे कांदा लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांना याची माहिती भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.